छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी शनिवारी हजेरी लावली. हा कार्यक्रम सांस्कृतिक असला तरी त्यामागं राजकीय अँगल असल्याची चर्चा शहांचा दौरा ठरल्यापासूनच होत होती. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवण्यासाठी आता थेट अमित शहा लक्ष घालणार असल्याचं बोललं जाऊ लागलं. तर दुसरीकडे मात्र राज्यातील नेत्यांनी शहांचा दौरा आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या वादाचा काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. पण तरीही शहांच्या दौऱ्यामागं राजकीय कारण म्हणूनच पाहिलं गेलं. रायगडला येण्याआधी अमित शहांनी तमिळनाडूचा दौरा केला. तिथंही पुढच्या वर्षांच्या निवडणुकांसाठी त्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं या दौऱ्यानंतर रायगड दौऱ्यातही शहा काहीतरी राजकीय डाव साधणार असे अंदाज वर्तवले जात होते. तमिळनाडूत पुढील वर्षी होणाऱ्या विधानसभेची तयारी करून अमित शहा महाराष्ट्रात आलेत. अमित शहांनी रायगड दौऱ्यातून नक्की कोणते डाव साध्य केलेत? या दौऱ्यातून रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. रायगडावर येऊन अमित शहांनी पहिली गोष्ट साध्य केली ती रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवण्याची. अमित शहा आपल्या रायगडवारीतून सर्वात पहिल्यांदा महायुतीत रायगड जिल्ह्यावरून सुरू असलेला वाद मिटवतील. अमित शहा रायगडवर येऊन राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार. तसंच शहांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं जेवणाचं निमंत्रण स्वीकारलं, अशा बातम्या आल्या. त्यानंतर तटकरे हे आपली मुलगी मंत्री अदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून डिनर डिप्लोमसी करत असल्याची चर्चा झाली. त्यावर जिल्ह्यातील शिंदे गटाकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली. आमदार महेंद्र दळवी यांनी गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही तर उठाव होणार असा इशारा दिला. या मुद्द्यावर तटकरे यांनी शहांसोबत पालकमंत्रीपदाची कुठलीही चर्चा होणार नाही असं सांगितलं. तर शिंदे सेनेचे नेते संजय शिरसाट यांनी हा मुद्दा राज्याचा असून तो राज्य पातळीवर सोडवला जाईल असं स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हा वाद नक्कीच सुटेल असा विश्वास व्यक्त केलाय. दरम्यान रायगडसाठी शिंदे सरकारपासून सुरू असलेला हा वाद आजही कायम असल्याचं दिसून येतं. फडणवीस सरकारमध्ये जानेवारीत राज्यातील जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदांची घोषणा केल्यानंतर चोवीस तासातच रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. हा स्थगितीचा निर्णय उपमुख्यमंत्री शिंदेंच्या सांगण्यावरूनच घेतल्याची चर्चा झाली. त्यानंतर गेली तीन महिने या जिल्ह्यांना पालकमंत्रीपदाची प्रतीक्षा आहे. आता हा वाद दिल्लीतूनच सुटेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. त्यातच अमित शहा शनिवारी रायगडावर आल्यानं रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जाते. अमित शहा शिंदे आणि अजित पवार गटाला कसं शांत करणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. रायगडावर येऊन अमित शहांनी दुसरा हेतू साध्य केला तो आर एस एसशी जुळलेली नाळ घट्ट करण्याचा. लोकसभेतील भाजप अध्यक्ष आणि इतर नेत्यांच्या विधानांनी देशभर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपवर नाराज झाला होता. त्याचा फटका भाजपला लोकसभेत बसला. त्यानंतर भाजपनं दोन पावलं पुढे येत संघाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला.
संघानंही प्रतिसाद देत हरियाणा, महाराष्ट्र, दिल्लीत भाजपला मदत केली. तेव्हा भाजपला सत्तेसाठी संघाशिवाय पर्याय नसल्याचंच अधोरेखित झालं. त्यातूनच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अकरा वर्षात पहिल्यांदाच नागपूरमधील संघाच्या कार्यालयाला भेट दिली. त्यानंतर अमित शहांनीही रायगडावर येऊन संघाशी जुळलेली नाळ घट्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त रायगडावर रायगड स्मारक मंडळाच्या वतीनं दरवर्षी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेलं रायगड स्मारक मंडळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असल्याचं बोललं जातं. त्यामुळं या कार्यक्रमाला हजेरी लावून शहांनी भाजप संघासह संघाशी संबंधित घटनांनाही महत्त्व देत असल्याचा संदेश दिलाय. या कार्यक्रमात शहांनी रायगड स्मारक मंडळाचे संस्थापक लोकमान्य टिळकांचा उल्लेख केला. स्वराज्याचं प्रतीक असलेल्या रायगडाची इंग्रजांनी अवहेलना केली. टिळकांनी मात्र शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा मूलमंत्र पुढे आणला. त्यातूनच आपल्या स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली. त्यामुळं रायगडाला शिवस्मृती करणाऱ्या टिळकांना शहांनी अभिवादन केलं. रायगड स्मारक मंडळाला राज्य आणि केंद्राकडून सर्व प्रकारे सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही सुद्धा त्यांनी दिली. तसंच शहांनी बाबासाहेब पुरंदरेंच्या कार्याचाही गौरव केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाकडूनच आजच्या मंत्रिमंडळाची प्रेरणा घेतल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलं. या सगळ्यातून शहांनी एक प्रकारे पुन्हा एकदा संघ आणि संघाशी संबंधित सर्व संघटनांना भाजपकडून योग्य सन्मान देण्यात येत असल्याचं अधोरेखित केलं. शहांनी रायगडावर येऊन तिसरा हेतू साध्य केलाय, तो भाजप विरोधातील शिवप्रेमींची नाराजी कमी करण्याचा. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना प्रशांत कोरटकरनं धमकी दिली. त्यावेळी त्यांना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत अवमानकारक भाषा वापरली होती. त्यानंतर कोरटकर महिनाभर फरार होता. त्याला भाजपचा पाठिंबा असल्यानंच तो पोलिसांना सापडत नसल्याची टीका राज्यभरातून झाली. या सगळ्याचा परिणाम म्हणजे शिवप्रेमींच्या मनात भाजप विरोधात मोठा असंतोष निर्माण झाला होता. ज्यावेळी कोरटकरला अटक करण्यात आली त्यावेळी कोल्हापुरातील शिवप्रेमींनी पोलीस ठाणे, कोर्ट परिसरात कोरटकरला कोल्हापुरी चपला दाखवल्या, त्याच्या दिशेनं चिल्लर फेकली. हा रोष कोरटकरसह सरकार विरोधात असल्याची चर्चा त्यावेळी झाली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर रायगडावर आलेल्या शहांनी मी रायगडावर प्रेरणा घेण्यासाठी आल्याचं म्हटलं. त्यांच्यासारखा दृढ इच्छाशक्ती, साहस, अकल्पनीय रणनीती, स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी समाजातील सर्व घटकांची अपराजित सेना तयार करणारा जगात एकही नायक झालेला नाही. शिवाजी महाराजांनी आपला धर्म, भाषा, संस्कृती जपली, त्यामुळं आपला देश वाचला. आपल्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष होतील त्यावेळी भारत जगात पहिल्या क्रमांकावर असेल आणि त्याचा पाया शिवाजी महाराजांनी रचल्याची आपल्याला जाणीव असेल. त्यामुळं आपल्याला शिवचरित्राचं महिमा मंडन करावं लागेल. शिवाजी महाराजांच्या विचारांवर पंतप्रधान मोदी आणि राज्य सरकार काम करतंय. महाराजांनी उभारलेले बारा किल्ले जगपातळीवर नेण्यासाठी राज्यासह केंद्र सरकार प्रयत्नशील आहे, अशी आश्वासने शहांनी रायगडावरून दिली. त्यानंतर ते महाराजांच्या पालखीचे भोई सुद्धा झाले.
या सगळ्यातून शहांनी शिवप्रेमींच्या मनातील भाजपविषयी असलेली कटुता कमी करण्याचा प्रयत्न केल्याची आता चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान खासदार उदयनराजेंनी शहांकडे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संभाजीराजे यांचा अवमान करणाऱ्यांविरोधात कायदा करावा, या महापुरुषांवर चित्रपट बनवताना सिनेमॅटिक लिबर्टी घेतली जाते त्याबाबत सेन्सॉर बोर्ड करावं, दिल्लीत शिवाजी महाराजांचं स्मारक बांधावं आणि अरबी समुद्रातील स्मारकाला गती द्यावी, कर्नाटकातील दावणगिरीत असलेल्या शहाजी महाराजांच्या समाधीला निधी द्यावा अशा मागण्या केल्या. त्याला मुख्यमंत्री फडणवीसांनीही दुजोरा दिला. त्यावर शहा स्पष्टपणे काही बोलले नसले तरी भाजप शिवाजी महाराज आणि माता जिजाऊंपुढे कायम नतमस्तक राहणार असल्याचाही त्यांनी संदेश दिला. त्यामुळं शहांनी आपल्या रायगड दौऱ्यात राज्यातील राजकीय तिढा सोडवण्यासोबतच समाजात भाजपविषयी असलेला रोष कमी करण्याचं काम केल्याची चर्चा होतीये. आता शहांनी खरंच पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवलाय का हे आता आगामी काळात कळेलच. अमित शहांच्या या रायगड वारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? शहांचा हा दौरा खरंच सांस्कृतिक होता की त्याला राजकीय किनार होती? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारांना पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.